ठेवणार आहे? कसं काय शांत ठेवणार आहे साहेब?
असाच आहे आवाज माझा, असाच आहे.
असाच आहे, काय करू आम्ही? चावी उठू बसता कुठं?
बसा बसा.
चावी द्या आम्हाला.
अरे बसा बसा.
चावी लागेल ना कलेक्टर ऑफिसची त्या ऑफिस.
कलेक्टर गेले 10 दिवस सुट्टीवर, त्यांच्याकडे गेले.
नाही, पण गिव्ह अस the office.
मी त्यांना मारत नाही. नाही, प्रत्येक विषय
असं नाही ना दादा. दादा, एक वेळा आम्ही तुमच्याकडे आलो नाही, आम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला सन्मान करतो म्हणून.
जाऊन भेटा.
नाही तर आंदोलन करण्यासाठी तर मी पालकमंत्री असताना तुम्ही आंदोलन केले, तसे आंदोलन आम्ही करू शकलो असतो.
नियोजन मध्ये तुम्ही जे जे मागितलं ते दिलंय.
काही दिलेलं नाही मला.
काय दिलेलं आहे?
एक दिवसाच्या कुठे गेला दिवसाच्या तो विषय नाही.
ए, रिपोर्ट काढ. वानखेडे, हो वानखेडे.
आम्ही आता नियोजन मधनं काही मागायला आलो नाही. मी रेवशा दादा, रेवशामध्ये तिथं बाण टाकायची अतिशय गरज आहे.
नाही, तुम्ही नाही.
रेवसा गावामध्ये बाण टाकायची अतिशय गरज आहे. त्याचे 10 वेळा मी कलेक्टरला पत्र दिलेले आहे. पालकमंत्र्यांच्या परवानगीशिवाय तुम्हालाही दिलेले आहेत सगळे पत्र. नाही दिले, ठीक आहे. खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही, आम्ही 5 मिनिट थांबतो. 5 मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत. आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
ताईंचा जो स्वभाव आहे, तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो 5 मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
12 वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं आता ताई पण,
आम्ही 40 मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय.
आता ताई पण
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
वानखडे साहेब, डीपीओ बोला ना दादा, डीपीओ बोला.
कोणाला?
डीपीओ जोडशाही.
म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही देऊ.
दोघांनी हे तर दादा, नाही नाही, एक मिनिट.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा, दादा,
ठीक आहे ना?
ते ऑफिस तुम्हाला द्यायचं आहे ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा, बोंडे साहेब आले. दादा, बोंडे साहेबांना इथं करा. हे इथं
त्याच्यात धुसारा कशाला करून राहिले?
ताई, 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 असं तुम्ही हे बघा,
नाही नाही, दादा, दादा,
असं नाही दादा, हे बरोबर नाहीये.
मला
हा बिलकुल विषय नाहीये हा.
नाही नाही
माझ्यापुढे विषय कधी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा,
माझ्यापुढे
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
एक मिनिट, थांबा, थांबा. ऐकून तर घ्या 2 मिनिट, ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही, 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 बिलकुल नाही.
खासदार आहे ना, मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरांना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांना द्या.
अरे
हे सांगितलं.
नाही, नियम आणि एक मिनिट
त्यांना द्यायचं नवीन द्या.
असं नाही,
बळवंत भाऊ,
असं नाही चालणार.
असं नाही.
दादा, एक मिनिट.
दादा, दादा, नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही नाही नाही, हे इथं
नाही म्हटलंच नाही ना.
अहो, तुमचं नाव
नियोजनमध्ये
नाही म्हटलं नाही का?
काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माजी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 म्हणून राहिले ना.
तुम्हाला विचारतं का? म्हणजे ते करायला तर वेळ नाही तुम्ही 3 मिनिटापूर्वी विषय आला.
ऐका ना दादा.
बरे आले तागावर मस्त
पण
एक मिनिट दादा,
वाटायला.
दादा, तुम्ही असताना तर न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला कोणी?
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ.
पण त्यांनी हो म्हटलं त्यांनी, हो म्हटलं त्यांनी.
तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर. अरे वा रे वा, ही पद्धत आहे.
ओ यशोमती ताई,
साहेब.
असं आता ते पण कशा हे बघा,
नाही नाही, आता तरी म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो.
ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट 3 घंटे थांबा लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bondre साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजन मध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं, मागच्या बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
हो नाही, 3 तास सर्टिफिकेट उशीर झाला हा विषय
नाही, विषयच नाही ना.
राज्यसभेच्या खासदाराच्या ऑफिसच नाही भेटलं कलेक्टर
नव्याने कळला, त्यांचं केबिन 3
हो.
महाराष्ट्रात कुठंच आहे.
मिनिटापुढे कळलं. तुम्हाला जरा वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो, तुम्ही थांबा, हो थांबा, चहा पिऊ आपण.
नाही नाही नाही, आता नाही, चहा नाही.
चलो.